नमस्ते सगळ्यांना, एम जी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी बनवते हे बीटरूट आहे. बीटरूटची को कोशिंबीर बनवते मी. तर या बीटरूटला आता आपले जे सालं काढून घ्यायचे आहे किंवा थोडं सालं काढल्याच्या नंतर थोडं वाफवून घ्यायचं किंवा नसेल वाफवायचं, तुम्हाला शिजवायचं नसेल थोडं तर किसून घ्यायचं नंतर. मी आता ह्याची सालं काढते. ह्याची सालं काढून घेतलेली आहेत मी. आता याला किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही वाफवून घ्यायचं असेल, थोडं शिजवून घ्यायचं असेल तरी पण चालेल. त्याला आता किसून घेते. स्वच्छ धुवून सालं काढून झाली आहे. आता आपण किसून घेऊया beetroot. beetroot आपलं किसून झालेलं आहे. भांडं घेऊया, याच्यामध्ये दही घेऊया. चार पाच चमचे दही टाकूया. मिरची पावडर, चाट मसाला आणि मीठ दहीमध्ये टाकून घेऊया. किसलेलं बीटरूट टाकून घेऊया. मस्त मिक्स करून घेऊया. मस्त मिक्स झालेली आहे. आता आपण याला तडका देऊया. तेल टाकून घेऊया. राई टाकूया, जिरं टाकूया थोडं, मस्त कढीपत्ता टाकूया. मस्त तडका आपला मस्त एकदम सगळी मिक्स करून घेऊया. आवडत असेल तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्या तुम्ही. मी नाही कोथिंबीर टाकत आहे. आपली बीटरूटची कोथिंबीर तयार झालेली आहे. कोथिंबीर आपली तयार झालेली आहे. याची रेसिपी तुम्हाला सगळ्यांना आवडली असेल तर Like, Share आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण.